नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील डीजे असोसिएशन व संघटना यांच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले व एक दिवसीय कलेक्टर ऑफिस यांना निवेदन दिले. दादा, काय सांगणार, नेमकी आपली काय भूमिका? आज तुम्ही जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले.
धुळे जिल्ह्यात डीजे बंदी जी जाहीर केली आहे पोलीस प्रशासनाने, त्या बंदी विरोधात आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. ही बंदी अचानक जाहीर केलेली आहे आणि गणेशोत्सवाच्या भूमीवर ही बंदी जाहीर केलेली आहे. आणि विशेष म्हणजे गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे महाराष्ट्रातला आपला, तर त्या पार्श्वभूमीवर आमचे डीजे चालक जे आहेत ते या गणेशोत्सवाच्या तोंडावर भरपूर मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात की आपल्याला या व्यवसाय
डीजेवर बंदी करण्यात आली आहे. तुम्हाला माहिती असेल की आता 8 दिवसापूर्वी आरोग्य विभागाने एक अर्ज काढला होता डीजे बंदीच्या संदर्भामध्ये की लेझर किरणामुळे लोकांचे डोळे जाऊ शकतात आणि आवाजाचा मोठ्या प्रमाणात भाग असतो, त्याच्यामुळे डीजे बंद करण्यात आला होता. अशी देखील आहे, काय सांगणार?
आवाजाचे त्यांनी त्या ठिकाणी मर्यादेसाठी मोर्चा देखील काढला होता आरोग्य विभागाने, परंतु ज्यांनी सकाळी मोर्चा काढला डीजेच्या विरोधामध्ये, आज शेकडो तरुण या व्यवसायामध्ये आहेत आणि त्याचा विचार न करता त्यांनी मोर्चा काढला. त्यानंतर संध्याकाळी त्यांच्याच संघटनेनी संध्याकाळी डीजे विसर्जन मिरवणुकीमध्ये म्हणजे डीजेचा वापर करून त्यांनी हे केलं. मग त्यांचं नेमकं समर्थन समजावं की विरोध समजावा हे नागरिकांनी बघितलं पाहिजे. आणि आम्हाला आज आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे आज शेकडो तरुण या धंद्यावर पोट भरतायत, बेरोजगार होण्याच्या मार्गावर आलेत, त्या संदर्भामध्ये आम्हाला धुळे शहरातील अनेक मंडळांनी तसं तालुका लेवलला सुद्धा मंडळांनी आम्हाला भरपूर प्रमाणात समर्थन दिलेले आहे. आज आम्ही त्याचे समर्थन पत्र सुद्धा कलेक्टर साहेबांना सादर केलेले आहेत या संदर्भात.
बंद का करण्यात आले तुम्ही बघू शकता, याच्या अगोदर का बंद करण्यात आले नव्हते? कारण असा देखील चर्चा आहे की स्थान जे इको वाढवतात, कोणी 80 त्याच्याबरोबर 90 असे कॉम्पिटिशन तुमच्यामध्ये चालतंय, त्यामुळे बंद करण्यात आलंय शासनाने, त्यामुळे ते हे केलंय. काय सांगणार, कॉम्पिटिशन तुमच्यामध्ये देखील चालू आहे, याच्या अगोदर का नाही हे होतं, सांगा.
बघा, युनियनचं आहे ना सर, आम्ही जे नवीन डीजे धारक आहे तर त्यांचा प्रश्न असा येतो की युनियनच्या बाहेर राहून ते कॉम्पिटिशन करत असतात, त्याच्यामुळे ना युनियनला काहीच त्या गोष्टीची माहिती नसते. आणि ती माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांना बोललो सुद्धा की तुमच्या कॉम्पिटिशनमुळे बरंचसं बेरोजगारी वाढते आणि त्या कॉम्पिटिशनमुळे बऱ्याचशा डीजे धारकांचं नुकसानही झालेलं आहे.
दादा, मी
150 ते 200 डीजे धुळे जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांचा उपासमारीचा प्रश्न देखील आहे. सर, काय सांगणार, 150-200 परिवारांचा उपासमारीचा प्रश्न आहे. तुम्ही आरोग्य डिपार्टमेंटमध्ये काम करतात आणि एक सामाजिक कार्यकर्ता देखील आहे, मी पक्षाचं नाव घेणार नाही, काय सांगणार आपली प्रतिक्रिया?
बेरोजगारी खरोखर वाढत चाललेली आहे. त्यात जर डीजे जर बंद केले तर बेरोजगारी जास्त वाढणार आहे. आज तरुणांच्या हाताला काम नाही.
काही काय होईना, बँकेचे लोन किंवा इतर ठिकाणून लोन करून त्यांनी डीजे हा व्यवसायाचा जुळवाजुळव केलेली आहे आणि त्यांचे हप्ते सुद्धा थकीत होण्याची शक्यता आहे आणि उपासमारी होऊ शकते. आणि आरोग्याच्या विषयाने विचार कधी केला तर सुप्रीम कोर्टाने, मान्य सुप्रीम कोर्टाने जे हायकोर्टाने जे निर्देश दिले, जे डेसिबल दिलेत, त्या डेसिबलनुसार डीजे जर वाजवले तर कोणालाच त्रास होणार नाही. आणि त्याच पद्धतीने संघटना काम करते. संघटनेच्या आधिपत्याखाली जे जे डीजे धारक, चालक, मालक आहेत ते त्याचा पूर्णपूर पालन करतात त्या आदेशाचे आणि डेसिबलमध्ये वाजवतात.
या संदर्भात तुम्ही या इथले स्थानिक आमदार असतील, पालकमंत्री असेल, यांच्याशी चर्चा केली आहे, काय सांगणार सर?
नाही, अजून तर काही चर्चा केलेली नाही त्यांच्याशी.
सर, काय सांगणार?
चर्चा कोणाशी जे जे लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत झाली नाही, पण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या डीजे धारकांची जी उपासमारी होणार आहे यासाठी मी स्वतःहून सोबत त्यांच्या आलो. आणि महत्वाचा विषय असा आहे, धुळे जिल्हा हा फार छोटा जिल्हा आहे, त्यात <clears throat> जे वाद्य सामुग्री तेवढी पुरेशी प्रत्येका ठिकाणी नाही. डीजे बंद केल्यानंतर मंडळांना वाद्य मिळत नाही. आज साधारणतः शेकडो मंडळांनी डीजे समर्थनार्थ त्यांना समर्थन पत्र दिलेले संघटनेला.
सर, समर्थनार्थ तुम्ही सांगतात की पत्र दिलंय, मग आतापर्यंत जो डीजे आता ज्या ज्या मंडळांनी लावलाय ते जे साहित्य आहे ते तुमच्याच पैकी कोणाचं असेल, ते का बंद केलं नाही तुम्ही? मग जर तुमच्या व्यवसायावर बंद होतंय, मग ते साहित्य ज्या डीजे वाल्यांना दिलं ते तुम्ही का बंद केले नाही?
विषय असा आहे सर, जे व्यावसायिक आहेत आमचे, कारण आता बऱ्याच बऱ्याच मोठ्या म्हणजे आमच्या प्रमाणात काहींची छोटी इन्स्ट्रुमेंट आहे, काहींची मोठी इन्स्ट्रुमेंट आहे. आम्ही हा दृष्टिकोन ठेवला आहे की सगळ्यांचेच जर बंद राहिलं, जे आपले व्यावसायिक आहेत त्यांच्यावर पण उपासमारी येऊ शकते. जे आमच्यावर ओढली गेली, आम्ही प्रशासनाच्या जे नियम लादले आणि 2014 मध्ये आम्ही 2000 ॲक्टनुसार मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार अशीच बंदी आणली होती, पण आम्ही शेवटी त्या बंदीचं कोर्टात जाऊन आम्ही निरसन केलं होतं. त्यावेळेसही आम्हाला हाच प्रॉब्लेम आला होता. पण दुसरा विषय असा असतो की बुवा आमच्या ठराविक काही व्यावसायिकांमुळे आज साऊंड कॉम्पिटिशन होते. त्या साऊंड
ठराविक व्यवसायांमुळे देखील कॉम्पिटिशन होते असं देखील. सर, आपला शेवटचा प्रश्न, जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि भव्य मोर्चा, भव्य दिव्य मोर्चाचं आमचं आयोजन आहे. आम्ही गेलो पण होतो, मुख्य मोर्चाचं आयोजन आहे आमचं. आम्ही आमचं सगळं इन्स्ट्रुमेंट, आमचं सर्व गाड्यासहित आम्ही मोर्चा काढू आणि त्या मोर्चाला कमीत कमी धुळे जिल्ह्यातलं कमीत कमी 200, 200-250 गाड्या येतील धुळ्यामध्ये.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी 150 ते 200 परिवारांचं उपासमारीची वेळ या ठिकाणी होणार आहे आणि एका परिवारामध्ये जर 6 लोक पकडले तर 200 ते 150 परिवारांचे कुटुंब हे उपासमारीच्या वेळेवर येणार आहे आणि जर त्यांना न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची देखील डीजे असोसिएशनची या ठिकाणी भूमिका आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.